नमस्कार मंडळी, श्रीमंत होण्याची स्वप्न सगळ्यांनाच पडतात, पण काही स्वप्न आयुष्य उद्ध्वस्त करतात हे तुम्हाला ठाऊक आहे का? सध्या एक गेम सोशल मीडियावर, गल्लीबोळात आणि मोबाईलवर झपाट्याने पसरतोय. नाव आहे पन्ना. सट्टा मटकाचा हा नवा प्रकार कमी वेळात जास्त पैसे मिळवण्याचं आमिष दाखवतोय, पण त्यामागचं वास्तव अतिशय धोकादायक आहे. पन्ना म्हणजे तीन आकड्यांचा एक सेट, जसं की 122, 356 किंवा 790. लोक यावर पैसे लावतात आणि मग लागतो जुगाराचा खेळ. जर तुमचा नंबर लागला तर हजारोंचे लाख होतात आणि न लागला तर हातात राहतं फक्त नुकसान. हा खेळ दररोज खेळला जातो, ऑफलाईनच नाही तर ऑनलाईनही. आणि हे सगळं सरकारच्या नियमांना मोडून, कारण satta matka हा भारतात पूर्णपणे बेकायदेशीर आहे. हजारो लोक यात पैसा गमावून बसलेत, काहींचे संसार उद्ध्वस्त झालेत. आज काहीतरी जिंकेन या आशेवर उद्याचं घर विकलं जातं आणि आयुष्याच्या शेवटी उरतो फक्त पश्चाताप. म्हणूनच सांगतो मंडळी, अशा शॉर्टकट्सच्या मागे लागण्याआधी विचार करा. मेहनतीचा पैसा उशिरा मिळतो पण टिकतो आणि गैरमार्गाचा पैसा झटपट जातो आणि आयुष्यभराचं नुकसान करून जातो. तुमचं यावर काय मत आहे? खाली कॉमेंटमध्ये जरूर कळवा.